श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण बघूया अडाणी शेंगाची भाजी. अरे तुम्ही म्हणता ना अडाणी शेंगा म्हणजे? अहो गवार. आमचा छोटा नेहमी याला अडाणी शेंगा म्हणतो, कारण की गवार हे हिंदीतून मराठीला काय म्हणतात? अडाणी. त्यामुळं ना नेहमी तो अडाणी म्हणतो आणि आम्ही पण असं सवय पडली आम्हाला की त्याला अडाणी शेंगा म्हणायची. चला तर मग आज बघूया मस्त रश्श्याची अडाणी शेंगा म्हणजे गवार शेंगा. गवार शेंगाची मस्त काळ्या मसाल्यातली रस्सा भाजी खूप छान होते, लवकर होते. आपल्या ज्या आहे घरामध्ये वस्तू ना त्याचीच होते, छान लागते. भात भाकरीसोबत पोळीसोबत खूप भारी लागते. त्यामुळे चला तर आज बघूया आपण शेंगाची मसाल्याची भाजी. अगोदर मी काय केले, पावशेर शेंगांना स्वच्छ धुवून घेतल्यात, त्या बारीक बारीक कुटके क म्हणजे कापून घेतल्यात ते बारीक बारीक. हे बघा आता मस्त बारीक झाले आहेत आता त्या मस्त. आता त्याचं आपण वाटण करूया. आता वाटणाला काय नाही, एकदम सोपं आहे वाटण, पण काही वेगळं एवढं तामझाम नाही, पटकन होती. एकदा ट्राय करून बघा, खूप भारी पण लागते. आता मी नाही का ना अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, ते भाजून ना त्यात तेल टाकून भाजून घेतले, एकदम लालसर कलर येऊस्तर ना भाजून घ्यायचे, म्हणजे ना त्याचा वास वगैरे येत नाही आणि रंग पण छान येतो त्या वाटणाला. आता ते काढून घ्यायचे. आता एकीकडे काय करायचं, खोबरं कांदा हा पण वाटून घ्यायचं, तेल टाकूनच म्हणजे भाजून घ्यायचं, तेल टाकूनच मस्त गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. बघा आता मस्त गुलाबी कलर आला आहे आणि मी काढून घेते. आता ते आपण ज्या बारीक केलेल्या शेंगा होत्या का त्या शेंगा तशाच गरम कढईत टाकून घ्यायच्या. थोडंसं अर्धी उबळी तेल घालायचं, एकदम म्हणजे हे होतात, नरम होतात, कलर चांगला राहतो शेंगाला. आणि थोडंसं थोडंसं मीठ घालायचं, सिजे सिज असं सिजल नरम होतं लवकर, म्हणून ना मीठ घालायचं अर्धा चमचा. आणि एक अर्धी वाटी ना, एक वाटी समजा, एक वाटी अंदाजे ते पाणी घालायचं, छोटी वाटी ना तेवढं पाणी घालून म्हणजे त्या शे शेंगांना असं मस्त नरम शिजल्या पाहिजे, असं काही जास्त घालायचे नाही, लाटून झालं पाहिजे एवढ्याच घालायचे आणि झाकण ठेवून द्यायचं. आता एकीकडं वाटणाला ना मी घेतलं आहे लसण, अद्रकीचा एक तुकडा आणि कोथिंबीर, हे बारीक करून घ्यायचं. हे बघा हे वेगळं करायचं आणि मी फ्रेशच करते नेहमी, मी कधी फ्रीजमध्ये कधीही अद्रक लसणाची पेस्ट करत नाही. मी नेहमी नेहमी जेव्हा मसाला करायचा का जेव्हा भाजी करायची का तेव्हाच करते. आता जे आपण भाजलेल्या हिरव्या मिरच्या, खोबरं, कांदा होता ना ते डबल जारमध्ये घालायचं याच्या मिक्सरच्या, त्यात आता ना अर्धी वाटी पाणी घालायचं, म्हणजे त्याचं असं पेस्ट होईल, बारीक पेस्ट झाली. हे बघा अशी बारीक मेहंदीसारखी पेस्ट झाली पाहिजे, एकदम बारीक, असं एकदम जीव मिळाला पाहिजे. त्यासाठी ना त्याची एकदम जीव मिळाल्यासारखी. आता इकडं ना आपण काय केलं आहे, ज्या शेंगा होत्या का त्या बघा एकदम नरम झाल्यात त्या. आता असं सगळं पाणी आटवून दिलं दे द्यायचं त्याच्यात, जास्त पाणी नाही टाकायचं, त्याचं पाणी त्याच्यातच आटलं पाहिजे, असं झालं पाहिजे. हे बघा सगळं पाणी आटले. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते त्याला एकदम. आता एकीकडे ना दोन उबळ्या अंदाजे तेल घातलं आहे. आता जसं आपल्याला लागतं, मी काही जास्त तेलाचं वगैरे करत नाही त्यामुळं ना, आणि मला माझ्या भाजीला एवढं कमी तेल टाकूनही तर्री येते, कारण की थोडी टेक्निक आहे ती पुढं तर मी सांगतेच. हे बघा आता ना ते अद्रक लसणाची आणि कोथिंबीरची पेस्ट होती का ती मी घालून घेतली. ती चांगली एक मिनिटभर फ्राय करून दिली, चांगली करू परतून द्यायची म्हणजे त्याचा वास लागणार नाही भाजीला, ला जास्त वास येतो मग. हळद घातली अर्धा चमचा, काळं तिखट घातलं. आता हे तिखट काळं म्हणजे ना आम्ही घरी करतो, एकदम सोपं आहे ते गावठी मसाल्यासारखं. आणि प्रवीण घातला आहे अंबारी मसाला, त्याला आम्ही पहिल्यापासून प्रवीण म्हणतो आहे, त्याला प्रवीण नाव होतं ते ती प्रवीणच म्हणतो आहे, तेवढाच घातला आहे. काही गरम मसाला वगैरे काही घालायची गरज नाही, काही नाही. आमच्या मराठवाड्यात ही भाजी खूप फेमस आहे आणि खूप म्हणजे अशी साधी एकदम गावाकडली सारखी होती, टेस्टी पण खूप लागते. आता ते प्रवीण आणि ते घातलं आहे म्हणजे मसाला जो घातलेत ना त्यामध्ये नाही का ते आपण जी पेस्ट केली होती का मेहंदीसारखी ती पण टाकून घ्यायची आणि सगळी एक मिनटंभर फ्राय करायची, एक मिनिटभर करायची आणि त्याला ना झाकण ठेवायचं. हे बघा आता झाकण काढल्यावर तरी म्हणजे आपोआप त्याला तेल सुटतं, ते पूर्ण तेल सोडून देतं ते. एक मिनिटभर हे करून दिलं ना दोन मिनटं तर ते आपोआप तेल सोडतं. आपण जे हे केलेल्या शेंगा होत्या का शिजवलेल्या समजा फ्राय केलेल्या त्या त्यातमध्ये टाकून घ्यायच्या आणि अजून एक मिनिटभर असं खालीवर करून परतून घ्यायचं, मस्त सगळं परतून घ्यायचं, एकजीव करायचं. हालता माझी कडा कढाई जरी हलत असेल ना तसे पकडीने धरून सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, सगळं परतून घ्यायचं. हे बघा सगळा मसाला ना सगळ्या शेंगाला लागला पाहिजे अशा रीतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. हे बघा छान आता सगळं लागलं आहे, सगळी सगळीकडे हे झालं आहे. आता ना ते पाणी होतं का त्या जारमध्ये जे राहिलं होतं का खाली, त्यातच मी एक वाटीभर पाणी घातलं होतं, ते पाणी पण त्यात टाकून घ्यायचं. हे बघा आता सगळं मिक्स करून घ्यायचं, डबल सगळं पाणी टाकून द्यायचं. आता आपल्याला जसं लागतं, आता कोणाला पातळ लागतं थोडंसं, कोणाला घट्ट लागतं, पण पातळ थोडंसं ना पातळ छान लागतं. ती भाजी थोडीशी म्हणजे भाकरीसोबत, आपण भातासोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकतो. अशाने ना थोडीशी पतली अशी, जास्त बी नाही आहे पण थोडासा अंगरसा म्हणून. हे बघा, आता डबल झाकण ठेवायचं. अगदी दहा मिनटं झाकण ठेवून ना सगळी असं स्लो गॅसवर ना पूर्ण शिजून द्यायची. स्लो गॅसवर शिजली ना मग आपोआप तरी येते. बघा किती छान तरी आली. आता चवनुसार मीठ टाकायचं. हे बघा, आणि डबल एक मिनिट झाकण ठेवून डबल हे बघा किती छान किती छान झाली. खूप भारी लागते, एकदा तरी ट्राय करून बघा. मस्त तरी येते, त्याला जास्त तेलही नाही लागत. हे बघा मस्त आता थोडीशी थंड होऊन दिली मी झाकण ठेवून. हे बघा आता मस्त तरी आली, जास्त तेलकटही नाही आणि आपण रोजच खाऊ शकतो अशी. हे बघा अशी इतका रस्सा ठीक आहे, जरी जास्त रस्सा लागला तर पाणी जास्त करू शकतो किंवा नाहीच रस्सा आवडला एकदम सुकी केली ना. आता आम्ही रामरसासोबत याला सुकी पण करतो, नुसती सुकी अशीच, पण याच्यात पाणी न टाकता सुकी करतो. ही बघा मस्त गरमागरम ना सर्व करायची, भारी लागते, एकदम मस्त लागते, एकदम सोप्या आपल्या घरच्याच भाजी यांनी काही मसाला वगैरे आले होत नाही.